मग याचे धोरण ते ना, मग याच्या झोळ्या कशा भरत्यात हे याच्या झोळ्याचं पाहतात ते, आपलं कोणाचं बघत नाही ते.
हो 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 हो. आता पक्षी
पक्ष जो निवडून नाही आला तोच शेतकऱ्यासाठी बोलतो.
क्या बात है.
कारण हे वातावरण असं व्हायला दरवर्षी 2 वर्ष पाऊसच नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या वर्षी पाऊस आला, एवढा आला की त्याने सोयाबीन तर पूर्ण खराबच केलं.
हो
तो स्वतः जीवाला खात नाही, काहीच नाही, त्या शेतीसाठी लावून ठेवतो, स्वतःच्या लेकराला रुपये देत नाही, थापड मारतो.
हो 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 हो. थापड मारतो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हो.
मग
आपला माल एक तर बाहेर जाऊन देत नाहीत, बरं नाही जाऊ द्या, पण बाजूचा तरी नाही आणायचं यांना.
हा हा. आणायचं नाही, बरोबर आहे.
सरकार बंद करीन तेव्हाच दारू बंद होईल ना.
तेव्हा दारूबंदी होईल. हो. नमस्कार. Agrowonच्या आपल्या काय चाललंय या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता आलेलो आहोत जालना जिल्ह्याच्या बॉर्डरवरती. शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या निवडणुकीच्या माध्यमातून नेमकं काय चाललंय हे पण जाणून घ्यायचंय. त्यांची सध्याची आर्थिक जी काही ओढाताण आहे, तानापाणी आहे, हिचं काही प्रतिनिधित्व किंवा प्रतिबिंब ह्या इलेक्शनमध्ये उमटतंय का? त्यांच्या मनात काय आहे? उमेदवारांना ते काही प्रश्न विचारणार आहेत का? त्या सध्याची खरीपांची आता जवळपास कामं सगळी उरकलेली आहेत, सुगीची म्हणायला हरकत नाही. आता रब्बीच्या पेरणीसाठी नेमकं त्यांच्या समोर काय आव्हान आहे आणि इलेक्शनमधून म्हणजे कुठल्या पक्षाच्या अजेंड्यावर त्यांच्या संदर्भात काही पॉझिटिव्ह गोष्टी पेरलेल्या आहेत का, हे पण जरा आपण सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आता काही शेतकरी तिथं बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत.
अरे
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. लय निवांत बसले.
आता जात नाही इकडं.
कुठं? इकडं म्हणजे काय आहे का आता? काय त्याला असेल ना काय?
रोडनी.
हा, रोड.
रोड नाही आता, आता पोलीस चौकीला हे फोटून फोटून ते आता.
हा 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 हा. रोड ना, सगळे रोड ना, रोड जायसाठीच असते सगळे.
नाही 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 आता चौकीला जायचं म्हणून रोड नाही इकडे इकडे.
हा, असं आहे. हा हा हा. बरं, कापूस किती?
काय चावरामध्ये 4 एकर आहे काय लागतं.
हा, 4 एकर. आणि कस काय
काय यंदा नाही कापूस.
काय झालं?
यंदा धुईनी मारलं कापूस.
किती आहे कापूस?
कापूस हे बघा 2 एकर.
बरं. आणि हे कोणती जात लावलेली?
ही जात आहे बघा नवनीत.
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 बर बर बर. पहिलीच येचणी आहे का दुसरी काय?
नाही, दुसरी नाही.
पहिली किती निघाला?
पहिली निघाला बघा 6 क्विंटल.
6 क्विंटल निघाला. किती एकरात?
2 एकरात.
2 एकरात 6 क्विंटल निघाला. आणि आता ही दुसरी गेला किती निघाल?
हा, याला कमीत कमी 4 क्विंटल निघाला आणि.
6 आणि 4 10.
हो, 6 4 10.
10. हा, तिसरी येचणी होईन का काय करायचं?
तिसरी यसनी होणार नाही, 3 क्विंटलची धरायची.
10 एकर. आणि काय काय त्यात? कापूस आहे समजा. किती एकर आहे कापूस?
आणि किती निघाला कापूस?
30 क्विंटल.
30 क्विंटल. किती एकर मध्ये? 8 एकर मध्ये. अजून किती निघाल?
निघाल 30.
60 क्विंटलची वर.
आधी लावलेले असतील सगळे असतील.
हो, मालच आला जे माल आहे का तेच आहे, पुन्हा मालच नाही लागला.
हो आधी. हा हो हो. आणि खर्च किती झाला?
खर्च तर 2-3 बार खत पेरले, खुरपण 2 गेले.
हा बरोबर.
खर्च खूप झाला, खर्चच नाही. 35-40% खर्च आहे बघा ह्या वर्षी, कारण मजुराकडून वाढलंय सगळं.
हो.
10 रुपये टन स्टार्टलाच वेचणी 10 रुपये किलो.
10 रुपये किलो. बरं.
हा, त्यामुळे खर्च ह्या वर्षी जास्त आहे.
बरं बरं.
आणि 12 थैल्या पेरल्या, 12 32 16, ह्या 6 आणि हिऱ्याच्या 6.
हा हा बर.
तर 12 32 16 आम्ही घेतली 1600 रुपयाला आणि हिऱ्याची घेतली 300 रुपयाला.
हा हा 1600 आणि 300 1900.
1900. 3 फवारण्या, 3 फवारण्या, 5000 फवारणीचं औषध.
1900ला जोडी. 5000चं फवारणीचं औषध, 12,000ची झाली 17,000.
हा हा, 2 वेळेस खुरपी लागतात
खुरपीला त्याचे किती झाले?
त्याचे. समजा कमीत कमी 6000 धरून चालला 2 वेळेस 6000.
6,000. बरं बरं बरं. झाले पण हे बी झाले 25,000.
हो.
आता election आहे, मग election मध्ये आपल्या शेतकऱ्याबद्दल, शेतकऱ्याच्या भावाबद्दल कोणी बोलत आहे का?
हो ना. काय माया दिसत नाही कोणी बोललं. मग आता काय मारती पार चर्चा असते काय म्हणतात? हा?
वरचे लोक शेतकऱ्याला हे देऊ ते देऊ असं काही
ते काय आपण नसतो तर.
शेतकऱ्याला काय हे देव ते देव, शेतकरी सुफलाम सुफलाम झाला पाहिजे हे असे बोलतात, पण कोण देते होय?
हो कोण नाही देत. हो बरोबर. पक्ष
पक्ष जो निवडून नाही आला तोच शेतकऱ्यासाठी बोलतो, आणि जे निवडून आला का ते नाही बोलत.
क्या बात आहे. बरं. <laughs> म्हणजे खरी गोष्ट आहे. <laughs> बरं.
असं असतंय राजकारण, तसं आहे.
शेतकऱ्याच्या बाजूने आता का नाही आपण हे सांगू शकत नाहीत ना.
हा हा
शासनाचं लोकसंख्येचं काय म्हणणं आहे काय नाही आज आपण कसं दाखवा. तुम्ही लगेच याला पाठीणारच, हे दिसणारच ना आम्हाला टीव्हीला.
हो हो.
मग पुन्हा आपण कसं विरोधात येऊ शकतोच नाही त्याच्यामध्ये.
हा, पण आपण भ्यायचं तरी कशाला, आपलं काय जाईन लगे असं.
नाही, पण ते कसं आहे आता आपल्याला कोणाचं सांगायचं कोणता सरकार पाहिजे, राज्य सरकार आपल्याला काय आहे जनतेच्या हिशोबावर.
हा <laughs> हा हा. बरं, आपण इतके इमानदारीनं काम करतो तरी आपल्याला भेऊ कस काय? आता ते इतकं सगळे कुटाने करते तरी भेईनात.
नाही, पण आपल्याला ते लय दानगरी लोक असते, ते केव्हा काय करते सांगता येत नाही ना.
बरोबर आहे, बरोबर. हो हो हो
मग आपण छोटे माणसाने एवढ्या माणसाच्या विरोधात का जायचं?
हो. आपण वाघाला.
आपल्या लक्षात आहे आपल्याला कोण पाहिजे, मग त्या हिशोबाने आपल्याला करता येतं.
बरोबर. हो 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 हो.
आज बोलून काय उपयोग?
बरोबर. आपण वाघाला, नागाला, अंधाराला भेट नाहीत, पण हे असल्या माणसाला भेटतो.
हा नाही असल्या
नाना पटोले काय म्हणले मोदीला, ते जे आयात करायला ते गाठी त्या बंद करा.
हा हो हो गाठी. हो हा
काहून बंद करा म्हणले? कारण ह्या कापसाला भाव नाही आपल्या देशात.
हो. बाहेरचं आणल्यावर आपलं काय, आपल्याला काय किंमत राहील?
आपल्याला कसं भाव आहे?
बरोबर.
मग आता ते पक्ष आहे का सत्य सध्या?
नाही.
मग तेच पक्ष बोलायला ना शेतकऱ्याकडून.
बरोबर बरोबर.
कोणताही असो, बीजेपी उद्या सत्तेत नसू द्या, शेतकऱ्याकडून बोलणार.
हा हा मी इथं बसतो ना भाऊच्या जरा मधात, मामाच्या आणि भाऊच्या मधात बसतो.
आता माझं मी तुम्हाला सांगतो, मी कापूस
हा,
हा हा
बर का, तर मी काय सांगतोय,
बसा म्हणजे सारखा
हा हा हा.
आता मी कापूस लावलेला आहे, जरा लेट झाला. 4 बॅगला आता 1 क्विंटल कापूस आलाय, 1 क्विंटल.
1 क्विंटल भर. हो हो
तुम्हाला साक्षांत बघायचं तर बघू आपण. हा.
हो.
सोयाबीन रुचीच्या 1001 बॅग 4 आणल्या, 1001 एक, हा ते झाल्या किती झाल्या?
1001च्या. हा हा हा.
20,000च्या, 20,000 झाल्या, 20,000 त्या झाल्या.
20,000च्या. हो.
खताचं, पेरणीचं, काढणीचे भाव काय आहेत? 4,500 रुपये काढणीचे भाव.
4,500. हो हो, एकरी.
मळणी यंत्राला एका बॅगला 1,000 टाकायला, 20,000 रुपये थैल, आपले 20 रुपये थैल, ट्रॅक्टर लावायचं आणायला घरी.
हो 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 हो.
हा म्हणजे यात उरलं काय?
विमा भेटला होता का?
हा, विमा भेटला ना, गेल्या गेल्या वर्षीचा भेटला.
कशा कशाचा? कशा कशाचा?
कापूस आणि सोयाबीन.
बरं, किती भेटला?
मला रक्कम नाही सांगता येणार, पण लक्षात नाही, कारण ह्या वर्षी शेतकऱ्याला लई पैसे आलेत कसे कशाचे.
हा हा. कशामुळे दिले?
हे आता election आहे म्हणून दिले तर कशामुळे दिले?
हा, मग हे बरं, मला वाटलं का नुकसान झालं म्हणून दिले.
डबल नाही नाही, नुकसान बी झाले तसं नाही बघा, नुकसान
पण त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून दिलेत का तुम्हाला पैसे?
नाही नाही नाही, आपलं नुकसान झालेलं आहे का?
नाही नाही, त्यांचं नुकसान पुढं होऊ नये election मध्ये.
हा, हा, मग तसंच आहे. हा, तसंच आहे.
हे असे शेतकरी फतफत आहे सरी शेत.
सगळे फतफते. हो. बरं, आता election चा पिरियड आहे सध्या, याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी कोणी काही म्हणतं का, हे करू ते करू?
नाही, नुसते म्हणणार आहेत, पण कोणीच काही करू शकणार नाहीत ना.
हो, बरोबर. हा.
नुसते म्हणतेत, पण कोणी काही देत नाही, घेत नाही, काय नाही.
हम्म हम्म हम्म.
election लागू तर आता ही लाडकी बहीण झाली मध्ये, लाडक्या बहिणीचं आता त्याला काय झालं, दिवाळी भंपर मोबाईल भेटन, पुन्हा डायरेक्ट 2,500 रुपये भेटतेन.
हो हो हो.
आले का?
पण भाव देऊ असं नाही म्हणले, 2,500 देऊ म्हणले.
भाव तर नाहीत ना.
हो हो.
आता PM चे येते, CM चे येते, लाडकी बहीण आले, लाडकी बहिणीचे आले.
2,000, 2 4,000. हा हा, नाही, ते 2,000 महिना येतो का काय येतंय? महिना नाही येत ना पीएमचा?
नाही नाही, महिना नाही येतो, ते 4 महिन्याला दोन येते ना.
हा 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 हा, दीड दीड.
CM PM झाला का, लाडकी बहिणीचे आले आणि ते pik vima यायला.
हा, पण ते आता आलेत ना लाडक्या बहिणी.
हाव ना, हे आत्ताच्या पोझिशनचं सांगलं मी.
हा हो, आत्ताच्या. हो.
एवढे पैसे दिले शासनानं आता सध्या, एवढे पैसे जर दिले शेतकरी शेतात बी काम नाही करणार, एवढे पैसे आले का?
हा, म्हणजे भावाची पण गरज नाही. आणि भाव काय आता सोयाबीनला?
भाव 3,500.
चांगली 4000
बरोबर बरोबर. हा.
हा, 3,500.
हो ना, 3,500. हो हो.
3.5 तर 4.
मग कसं करायचं?
पण मग तोट्याचा धंदा फक्त आपणच करतो असतो, बाकी शेतकरीच करू शकतो.
नाही नाही, शेतकरीच हे सांभाळून घेतो, कोणी सांभाळून घेत नाही,
हो, दुसऱ्याची ताकदच नाही.
ते आपल्याला आपली
ताकद नाही. आणि आपल्या इतका दम नाही शेतकरी. कळ जितकी मारतो ना
हो.
हो
तो स्वतः जीवाला खात नाही, काहीच नाही.
हो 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 हो.
त्या शेतीसाठी लावून ठेवतो, स्वतःच्या लेकराला रुपये देत नाही, थापड मारतो.
थापड मारतो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हो.
मग.
आता या वर्षीच किती टक्के नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं पिकात?
पिकात कापसात नुकसान खूप नाही, पण सोयाबीन मध्ये खूप आहे. सोयाबीन पुरलीच नाही, सोयाबीन कशीच नाही पुरली.
सोयाबीनचं काय काय झालं नुकसान? नाही.
काही माणसाला तर दोन दोन बॅग ज्याने पेरले का, 2 बॅग 3 बॅग, काहीला 200-300 रुपये उरले आणि काहीला तर घरून पैसे टाकावं लागले.
जीवाला खात नाही, पोटाला चिमट्या देतो, लेकराला हे करीत बाजार करीत नाही.
चिमटा म्हणजे काय, ते बाजार करत नाही बुधवारी.
हो
ते आपलं म्हणतो जे आहे आपला चटणी कुटका ते खाऊ. आणि आपल्याला ते आता कांदे लावायचे आहेत, मग त्याला खत लागन.
हो हो हो
आता मी आणलंय 2500 रुपये किलोनी बी आणलंय कांद्याचं बी.
हो हो. कांद्याचं बी. हो हो हो.
आता त्याचं काय शेवटला काय होईल ते आपल्याला माहिती आहे का?
होईल ना पुन्हा जर का असंच काही election ला निर्यात बंदी आली तर आता तर.
मग काय होईन आपलं, काय होणार आहे?
हो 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 ना.
मातीत झाली ना.
माती माती.
शेतकरी कधी मातीत गेलेला आहे, लेकरायला बायका भेटणार नाही.
हम्म. हो.
भेटायला का?
नाही भेटायला ना. हो.
आणि मग
म्हणजे आता अन अशा घरी कोण देईन?
मग
म्हणजे सर्व खोटे तोटे आहेत ना.
आणि मग हे काय करायला शेतकरी इतकं कमी हे व्हायला लागलंय बर का.
हम्म. हम्म हम्म हम्म.
शेतकऱ्याला माल पाणी नाही,
नाही, पाय गळून आले.
हो
मग शेतकरी काय करायला, त्या जीवाची नाही पर्वा करता धाब्यावर चालला ना.
पाय गळून आले म्हणून उभा राहिले.
हो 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 हो.
काय घराला काडी लावून धाब्यावर चाललाय, प्या लागलाय, बायका दररोज बॉम्बला त्यात.
बरोबर. हो, या टेन्शन नच यायला लागला.
मी हा या टेन्शन म्हणजे ते काय म्हणतो, मी इतकी शेती वरवडून करतोय पण खायलाच भेटणार तर काय म्हणे मग ते मग काय करायचं, मग पेतोय आपला इळ त्या बियाण्यावर घेतो, इळ भर इकडेच मरतो.
हम्म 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 हम्म. काय काय करणार? हो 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 हो.
आणि ते बी लोकांच्या याजाने पैसे घेऊन.
बरोबर. हो.
हो तुम्ही पहा ना आता आपल्याला माहिती आहे का आता मी किती पैसे आहेत माझ्याकडे लोकांचे, हे माहित नाहीत ना, घरच्याला माहिती आहे.
माहित नसतं नाही. हा.
शेवटला त्याचं गतुड सोड्यावर मग कळतं की याच्याकडे किती पैसे, कळतं का नाही?
किती? हो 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 हो, कळतं. हो
आणि मग
बाहेरून काही मोदी साहेबांनी बाहेरून गाठी आणायच्याच नाही ना.
हो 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 हो. आणायच्याच नाही. हो हो.
कारण की शेतकऱ्याचे नुकसान आहे याच्यामध्ये.
पण त्याला सांगणारे कोणतरी असतील पहाशी जरा चांगलं सांगणारे नाहीत त्याच्याकडं.
नाही, पण नाही पाहिजे. आपला माल एक तर बाहेर जाऊन देत नाहीत, बरं नाही जाऊ द्या, पण बाजूचा तरी नाही आणायचं आहे ना,
हा हा. आणायचं नाही. बरोबर आहे. बरोबर.
आतापर्यंत कापूस तरी ठीक आहे, पण आता भाव नसल्यामुळं कापसाला बी काही खरं नाही.
हम्म.
कारण कापसाला भाव असायला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
आणि election स्पीड मध्ये जर भाव वाढला ना, ते बाहेरून गाठी आणायले, election झाल्यावर कोण ध्यान देणार त्याचं?
हो हो. नाही देणार.
मग तर कापसाला भावच नाही.
हम्म, हम्म. म्हणजे हे तर पक्क माहिती आहे की भाव भेटणारच नाही.
पक्कच आहे, पक्कच आहे, नाही भेटणार, पक्कच आहे होणार आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो
आहे का नाही? मग बाजूचा आणल्याशिवाय आपल्याला मार्केट कमी भेटतं ना ह्याच्यामध्ये.
हो हो हो. म्हणजे त्याचे सल्लागारच गंडीत येत असं बरोबर आहे का नाही? त्याला चुकीचा सल्ला देतोय कोणतरी, आहे का नाही?
हा बरोबर. हा, त्यांनी सल्ला घ्यायला नाही पाहिजे हो हे.
हा, असल्या लोकांचं घ्यायला नाही पाहिजे.
हा हा.
बरोबर.
100 रुपये किलो तेल काय किलो आहे?
हो. 150 आहे का?
हा 150 ना.
काय? हो.
आणि तुमचं सोयाबीन काय किलो आहे? साडे मग मग कसं धाकायचं?
34 रुपये किलो. कसं जगायचं? हो.
मेला ना तो.
मेला मेला मेला. हो
मग आज कापसाला 10 रुपये किलोने कापूस विकतात.
हो हो
कापूस कमी झाल्यावर काय पुरतं शेतकऱ्याला एवढं फवारणे आहे ते करून इळात रान करून, मग त्याच्यामुळे मग ते आत्महत्याच्या नेट ते बघत नाही.
हो. नाही, काहीच नाही. हो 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 हो.
ते संध्याकाळी स्वप्न देते मायला आपण काहीतरी करू, हे आपण एवढं एवढं करून बी काही तथ्य नाही.
काय हो, काहीच उरलं नाही, काही हा, काही तथ्य नाही.
हा, ते झालं तर त्याच्यात मग एखादा दोस्त भेटला की त्याला चल बाबा तिकडे जाऊ आपण, जास्त तो म्हणून समाधी करू.
हा. हम्म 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 हम्म.
इकडे ना आपलं पितो, संध्याकाळी पुन्हा बायकोला शिव्या देतो.
हो हो हो
का म्हणून की काय बाबा आपल्याला काहीच वरून नाही, हे नाही ते, बायको मग आता काय करा, मग नवरा प्यायला पैसाच नाही कुठून.
हो. बरोबर, म्हणजे व्यसन ही फक्त सरकारी जी काही धोरण आहेत त्याच्यामुळेच लागायला लागलेत लोकायला.
सरकारचे धोरणच नाही.
हो, तर सरकारचे.
आता समजा आता आपण दारूबंदी करू, मध्ये मध्ये दारूबंदी होती, दारूबंदी इथं होईल, पण इथं झाली का सरकार बंद करीन तेव्हाच दारूबंदी होईल ना.
हो. तेव्हा दारूबंदी होईन. हो, तेव्हा होईन. हो.
आता होईल का इथं इथं बोंबल्यावर?
हो ना. नाही होणार.
नाही होणार.
नाही.
सरकार जेव्हा बंदी करील तेव्हा दारूबंदी होईल, पण सरकारला जितका फायदा आहे दारूतून ते दारूबंदी करीत नाही.
हम्म. नाही ना, तसं शेतकऱ्याकडून नाही ना फायदा द्यायला.
हा,
सरकारला शेतकऱ्याकडून फायदा नाही, दारूतूनच फायदा आहे.
मग दारू कोण ना, मग शेतकऱ्याकडून काय फायदा आहे?
हो हो हो. नाही नाही.
शेतकऱ्याचा जीव मुंडीवर पाय देऊन ते घेतो हिसकून.
हो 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 हो. हो, शेतकरी
हा, तर मला वाटतंय जर समजा शेतकऱ्याने समजा नाहीच माल द्यायला यायला तर काय होईल?
येईल. हो, पण ते आपण कुठं काय कुठं ऐकणार नाही.
नाही ना, आपल्याला नाही ना, आपण टक्केवारी पैसे आणलेले असतात ना आपल्याला लगेच.
हो, आणले.
अरे आपला भाव येऊस्तर, भाव येऊस्तर आपल्याला दम नाही का म्हणून की याच्याचे पैसे द्यायचे आपल्याला.
हो. बरोबर आहे. हो.
याच्याचे पैसेमुळे आपण काही भाव असू काही असू, आपण लगेच कापूस घालणं, सोयाबीन आगर काही हो ते घालून टाकतो आपण, घालतोच का नाही?
हो. हो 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 हो. हो.
कशामुळे की याज वाढल.
याच वाढायला.
एक महिना थोडा आपण आता भाव वाढन कापसाचा, एक महिना तुला ते याज वाढायला लागले. मग त्या भीतीमुळे तो काय करतो सावकार म्हणतो आहे, कापूस आला तू इक ना आणि आमचे पैसे दे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
मग त्याच्या भेन भेन त्याला कापूस घालायला लागतो आणि त्याला वाटतं बा आपले महिने वाढायला लागले.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे तसं व्हायला ना आत्महत्या. आणि मग सरकारने तर चॉकलेट देतो.
आत्महत्या व्हायला लागल्या. हम्म हम्म, हो, चॉकलेट देतो.
हो, आता तुम्हाला सरकारने 1,500 रुपये दिले लाडक्या बहिणीला, तर कापसाला येणार ना लाडक्या बहिणी आता यायला का?
हम्म हम्म, बरोबर आहे. हो. हो. हम्म.
कमीच कमी 9, 8.5, 9 अशा प्रमाणात भाव पाहिजे. 10 काही सरकार देऊ शकत नाही
बरोबर बरोबर. बरोबर नाही, सरकार देऊ शकतं पण सरकारला द्यायचा नाही.
ना, द्यायचा नाही.
हा, तरी महिना 1,500
ते म्हणते माझा भाऊ आहे, मला 1,500 रुपये महिना द्यायलाय.
भावानं.
मग काय घेणं देणं आहे?
हो, पण 1,500त धकत नाही ना.
1,500 कशाला बोलते हो सर?
कशाला नाही पुरत. हो ना.
1,500 रुपये शून्य मिनिटात जाते.
शून्य.
भाव म्हणजे काय, कोण्याच वस्तूला दुकानात किराणात गेल्या कोण्या वस्तूला भाव नाही.
हा, सगळ्या वस्तू.
सरकारच्या सगळ्या वस्तूला भाव आहे.
हो हो.
शेंगदाणा काय आहे 125 रुपये किलो, डाळ तुरीची डाळ 200 रुपये किलो.
हो हो हो.
हा, हे हरभऱ्याची याची डाळ काय भाव आहे तुम्हाला माहिती ना?
हो हो हो. हो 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 ना.
मग आणि मग कसं काय होईल त्याच्या?
बरं, फक्त तुरीला भाव नाही, डाळीला भाव येतो. तर एकदा मिल मधून बाहेर पडलं ते की झालं ना ते प्रोडक्ट.
हा, तुरीला भाव नाही. हो हो हो.
हा.
मग तेच म्हणून आता सोयाबीन एकदा नेली, सोयाबीनला भाव नाही, टिकून वापस आले की तिचा चोथाडा 100 रुपये किलो.
हम्म हम्म. की लगेच भाव. हो, स्वतः हो.
चोथाडा, हो, चोथाडा 100 रुपये किलो आणि हे 150 रुपये किलो, 250 रुपये किलोने समजा यायचा माल होतोय.
हो. हम्म. हो हो. हम्म.
आणि सोयाबीन 32 रुपये किलो.
ते भाऊ म्हणजे फुकट न्यायचं आणि विकत द्यायचं, विकत द्यायचं.
विकत द्यायचं. हो.
हो. बरं.
मग याचे धोरण ते ना, मग याच्या झोळ्या कशा भरत्यात हेच याच्या झोळ्याचं पाहतात ते, आपलं कोणाचं बघत नाही ते.
हो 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 हो. आपलं कोण खरं तर ही सगळी ही खदखद आहे शेतकऱ्यांची आणि एवढं स्वच्छ मनानं, प्रांजळ मनानं दुसरा कोणीही आपलं जे काही दुखणं आहे, आपल्या ज्या अडचणी आहेत, इतक्या स्वच्छ मनानं कोणीही दुसरा सांगणार नाही.
हा,
पण आता शेतकऱ्याला त्याच्याशिवाय काही पर्यायच राहिलेला नाही.
पर्याय नाही ना, पर्याय नाही ना.
आपण अजूनही अशाच काही लोकांची या गप्पा मारण्याचा पुन्हा अजून प्रयत्न करू.